विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर अमरावती व बडनेरा मतदारसंघातील सीलबंद ईव्हीएम विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवनमध्ये ठेवण्यात आले. येथेच बडनेरा व अमरावती मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. या दरम्यान या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला पोलिसांनी कडक सुरक्षा दिली आहे. या ठिकाणी थ्री लेअरमध्ये केंद्रीय, राज्य आणि स्थानिक पोलीस असे एकूण एकशे पन्नास जवान चोवीस तास सुरक्षेसाठी तैनात आहे. या दोन्ही मतदान केंद्राचे सीलबंद ईव्हीएम गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजेपर्यंत लोकशाही भवनमध्ये पोहोचले. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी स्ट्रॉंग रूमवर ईव्हीएमच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी बीएसएफ जवानांकडे सोपवली आहे. या पहिल्या सुरक्षा कवचासाठी साठ बीएसएफ जवान, दुसऱ्या कडेवर एसआरपीएफ चे साठ जवान, तर बाह्य सुरक्षेची जबाबदारी स्थानिक शहर पोलीस सांभाळत असून त्यांचे तीस अधिकारी अंमलदार आहेत. असे एकूण एकशे पन्नास जवान ईव्हीएमची चोख सुरक्षा सांभाळत आहे. या सुरक्षेव्यतिरिक्त निवडणूक विभागांकडून संपूर्ण लोकशाही भवन परिसरात सीसीटीव्ही सुद्धा लावण्यात आले आहे. तसेच तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतदान मतमोजणीसाठी तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. लोकशाही भवन येथे होणाऱ्या मतमोजणीनिमित्त सुरक्षेचा आढावा अधिकाऱ्यांनी घेतला आहे. लोकशाही भवन येथे होणाऱ्या मतमोजणीनिमित्त सुरक्षेचा आढावा घेताना अधिकारी. बीपीएड कॉलेजवर बडनेरा मतदारसंघातील मतदान पथकांना ईव्हीएम व इतर निवडणूक साहित्याचे वाटप पंचवटी चौकातील श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयातून करण्यात आले. तसेच मतदान संपल्यानंतर ईव्हीएम सह साहित्याचे संकलन त्याच ठिकाणी करण्यात आले. या दरम्यान बुधवार सायंकाळपासून मतदान पथक साहित्य व ईव्हीएम घेऊन त्या ठिकाणी येत होते. त्यामुळे गुरुवारी पहाटेपर्यंत काही ठिकाणावरील साहित्य पोहोचत असल्याने उशिरा रात्रीपर्यंत गर्दी होती. तसेच अमरावती मतदारसंघासाठी लोकशाही भवनमध्ये पहाटे पाच वाजेपर्यंत मतदान पथकांची ये जा सुरू होती. मतमोजणीनिमित्त चोख सुरक्षा ठेवण्यात आली. लोकशाही भवनमध्ये अमरावती व बडनेरा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. यासाठी तिहेरी सुरक्षा ठेवण्यात आली. तसेच मतमोजणीच्या दिवशी लोकशाही भवन समोर तसेच मतमोजणीच्या दिवशी लोकशाही भवन समोर व आतमध्ये मोठ्या प्रमाणात सुरक्षा ठेवण्यात येणार आहे. The sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.